तर मित्रांनो, तुम्हाला परीक्षेत जर अशी प्रकारचे उदाहरणं विचारले असेल तर तुम्ही कशा प्रकारे सोडवायचे, तर चला तर बघूया. आपलं उदाहरण या प्रकारचं आहे मित्रांनो, 7 अंश छेद 2 छेद 10% अधिक 5 अंश छेद 2 छेद 20% बरोबर किती? मित्रांनो, आता कसं करायचं, 7 छेद 2 गुणिले 10 छेद गुणिले 100 अधिक 5 अंश छेद 2 गुणिला 20 अंश छेद 100 आणि पुढं बरोबरचं चिन्ह. अगोदर आपण हे 0 0 कॅन्सल करून घेऊ. इथून 0 गेला, इथं 0 गेला. त्याच्यानंतर 7 छेद उरले का छेद 2 गुणी 1 छेद 10 आणि अधिक 5 अंश छेद 2 गुणिला 2 अंश छेद 10 बरोबर चिन्ह नेहमीप्रमाणे. यांचा आता सरळ सरळ गुणाकार करून घ्यायचा आहे. 7 1 7, नंतर 10 दुने 20 अधिक 5 दुने 10 अधिक 5 दुने 10 आणि त्याच्यानंतर 10 दुने 20 इथं खाली यायचे आहेत आणि is equal to बरोबर. त्याच्यानंतर यांची बेरीज करून टाकायची आहे. 7 आणि 10 17 झाले आणि या दोघांचे छेद सारखे असल्यामुळे या दोघांचा छेद तसा तसा लिहून घ्यायचा आहे. आपलं उत्तर आले 17 अंश छेद 20.